आज सन्माननीय मंत्री महोदयांनी अतिशय महत्वाच्या विषयावर जे उत्तर दिलं आणि ते असं म्हणतात की प्रथमदर्शनी शेती अथवा जलस्रोत भूजल पातळी यावर परिणाम होत आहे असं प्रथमदर्शनी दिसून येत नाही. खरं तर या संदर्भातले जिल्हास्तरीय कृषी विभागाचे अहवाल आहे, जीएसडीएचे अहवाल आहे की ज्या अहवालामध्ये याचा दुष्परिणाम शेतकऱ्यांवर होतो. खरं तर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना धन्यवाद देईल की परवाच या संदर्भातल्या समितीच्या संदर्भात मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा एक सदस्य समिती नेमली. मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मंत्री महोदय, आपल्याला ही माहिती कोणी दिली, या माहितीचा आपलं सोर्स काय आहे की याच्यावर दुष्परिणाम होत नाही, म्हणजे भविष्यामध्ये अशी चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करता येईल. अशी चुकीची माहिती देणारा अधिकारी कोण?
सन्माननीय अध्यक्ष महाराज, मी मगाशी जो तक्ता या ठिकाणी सांगितला, चंद्रपूर जिल्ह्यातील पाच वर्षातील निरीक्षण विहिरींची सरासरी आणि स्थिर पाणी पातळी हा भूजल सर्वेक्षण यंत्रणा जी जिल्हा परिषद अखत्यारीमध्ये आपल्याकडे आहे, जी पाण्याच्या पातळीचा अभ्यास करते, बोरवेलचा अभ्यास करते किंवा निरीक्षण विहिरींच्या अनुषंगानं जो अहवाल जिल्हा प्रशासनाला देते त्या यंत्रणेमार्फत आलेला अहवाल, त्याच्यातली आकडेवारी मी या ठिकाणी सांगितलेली आहे. सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य मुनगंटीवार साहेब जे सांगतायत ते परत एकदा मी त्यांना सांगेन, या तक्त्यानुसार एकूण पंधरा तालुक्यामधलं आपण सरासरी जर काढली तर zero point zero two metre zero point zero two metre एवढी घट फक्त सरासरी झालेली आहे. काही ठिकाणी अंशतः वाढ आहे. आता मी या ठिकाणी आपल्याला आकडेवारी सांगेन. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज, बल्लारपूरमध्ये वन पॉईंट थ्री वन एवढ्यानी वाढ आहे, भद्रावती तालुक्यामध्ये थ्री पॉईंट थ्री सिक्स एवढ्यानी वाढ आहे, तर राजुरामध्ये झिरो पॉईंट वन टू न घट आहे आणि चंद्रपूरमध्ये झिरो पॉईंट सिक्स एट न घट आहे, वरोरामध्ये झिरो पॉईंट फाईव्ह टू न घट आहे. मी सांगतोय ना अध्यक्ष महाराज, काही ठिकाणी या सर्वेक्षणमध्ये घट सुद्धा आढळलेली आहे आणि काही ठिकाणी पाणी वाढलेलं सुद्धा आढळलेलं आहे. हा सोर्स हा भूजल सर्वेक्षण यंत्रणा जिल्हा परिषद अंतर्गत जी आहे त्यांच्या वरिष्ठ भूवैज्ञानिकाकडनं प्राप्त झालेला हा अहवाल आहे.
परिषदचा जो अहवाल सन्माननीय मंत्री महोदय सांगताय तो प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये ॲव्हरेजमध्ये केलेला आहे, पण जो अहवाल स्पेसिफिक कोल माइन्स एरियात केला आहे त्यामध्ये भूजल पातळी कमी झाली, शेतीच्या पिकाचं नुकसान झालं. तहसीलदार वरोड्यांनी सुद्धा एक अहवाल दिला, नुकसान भरपाई द्या. पण डब्ल्यू सी एलचे सीएमडी असेल किंवा हे या माइन्सचे मालक असतील, हे कुठेतरी बाहेर राहतात.
आता यांनी जे काही दुष्परिणाम होतात ते जिल्ह्यातील जनता, माझी आपल्याला विनंती आहे, आपण आमचे संरक्षक आहात, मी आपल्याकडे विनंती अर्ज समितीचा विनंती अर्ज दिलाय, कृपया उद्या तो मान्य करावा, आम्ही जाऊन अभ्यास करू. पण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने जर अध्यक्ष महाराज चुकीच्या माहिती आल्या आणि या सभागृहाच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याच्या ऐवजी त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी या अधिकाऱ्यांनी दिलेली चुकीची माहिती वापरली गेली तर खरोखर तुमच्या अध्यक्षतेखाली न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण कमीत कमी विनंती अर्ज जो तुमच्याकडे दिला आहे तो उद्या मान्य करावा, एवढी विनंती आहे.
ठीक आहे, त्या संदर्भित अर्जा संदर्भात योग्य निर्णय मी घेईन. चला पुढे प्रश्न क्रम
महोदयांचं उत्तर स्पेसिफिक आलेलं नाही, तुम्ही त्याला मदत केली त्याबद्दल आपले आभार, आपले आभार, खरं सांगतो. नाही तुम्ही मी वाढवत नाही, वाढवत नाही.
नाही नाही आता वाढवू नका विषय, बसा खाली, बसा खाली बसा.
मंत्री महोदय, तुम्ही जो जीएसडीएचा दाखवला आहे तो स्पेसिफिक नाही. आमचा प्रश्न असा आहे की ते खान कोळसा खाणीच्या परिसरामध्ये झालेल्या पाण्याची घळ पातळी तो विषय होता, तुम्ही जनरल सांगितला, हा स्पेसिफिक नाही. एक प्रश्न माझा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की तुम्ही त्यांना सांगितलं की एक बैठक त्या जिल्ह्यातील आमदारांची लावून घ्या, फार गंभीर विषय आहे आणि सगळ्यांना बोलवून देऊ द्या मंत्री महोदय, कारण आम्ही तक्रार कोणाकडे करतो नुकसान भरपाईची?
ठीक आहे
महसूल विभागाकडे, कधी काय यांच्याकडे आपल्या माइन्सवाल्याकडे थोडी करतो आपण, जिल्हाधिकाऱ्याकडे त्याच्या सगळ्या तक्रारी आहेत, तो अहवाल आहे. या सगळ्या गोष्टी असताना नाही म्हणणं, माझा एकच शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही ही बैठक अधिवेशन संपण्यापूर्वी लावावी आणि त्यामध्ये जे काही काम सुरू आहे आता त्यामुळे जो लोकांना, पालकमंत्री महोदयांना माहीत आहे, त्यांनी मिटिंग घेतली, विचारा, ते पालकमंत्र्यांना माहीत आहेत, नवीन पालकमंत्र्यांना, त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि हे सगळं असून लपवलं जातं अध्यक्ष महोदय, म्हणून विनंती आहे.
ठीक आहे, हा त्यांना मदत करायला बाजूला बसले आहेत ते.
आम्ही का याच्याने बोलतो, आम्हाला काही त्या मंत्री महोदयांच्या काही याला विरोध नाही,
वडेट्टीवार साहेब तुमचा मुद्दा समजला, बावीस मिनिटं झाली आहेत या एका प्रश्नावर.
नाही म्हणून तुम्ही निर्देश द्या, ही बैठक लावून घ्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्या, त्याचं उत्तर मिळेल अध्यक्ष महोदय.
ठीक आहे,
सन्माननीय अध्यक्ष महाराज, ज्येष्ठ सदस्य वडेट्टीवार साहेबांचा मी पूर्ण आदर राखतो. ते म्हटले समाधानकारक उत्तर आलं नाही. आता त्यांना त्यांना जसं पाहिजे तसं उत्तर कसं येणार अध्यक्ष महाराज? आपल्याकडं भूजल सर्वेक्षण यंत्रणेमध्ये आपल्याकडं संपूर्ण महाराष्ट्रासाठीची एक कार्यपद्धती आहे भूजल पातळी या ठिकाणी मापक करण्याची. पण जर सन्मान्य सदस्य म्हणतायत ना त्या खानपट्टा परिसरातल्या दहा किलोमीटरचा वेगळा सर्वे करा, तर जरूर तुमच्या सूचनेचा विचार करून भूजल सर्वेक्षण यंत्रणेला वरिष्ठ भूवैज्ञानिकामार्फत त्या परिसरातला सुद्धा सर्वे करण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या जातील. आणि सन्माननीय अध्यक्ष महाराज, मी आपल्याला मागाशी सांगितलं, पुनर्वसनाचा प्रश्न, पुनर्भरणाचा प्रश्न, घराला तडे जाण्याचा प्रश्न, रस्ता डायव्हर्ट करण्याचा प्रश्न आणि त्याचबरोबर हा पाणी पातळीचा प्रश्न मी स्वतः माझ्या दालनामध्ये या संदर्भातली बैठक घेतो आणि अधिवेशन संपण्यापूर्वी वस्तुस्थिती सभागृहाला अवगत करतो.
व्हेरी गुड, चला.